शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
राज्याचे शिक्षणमंत्री नामदार दादा भुसे यांनी राज्यातील मुख्याध्यापकांचा गौरव आपल्या कृतीतून दाखवून दिले. वरिष्ठ अधिकारी किंवा उच्च पदस्थ हा एखाद्या कार्यालयात जेव्हा भेट देतो तेव्हा तो विशेष पाहुणा असल्याने त्याची बडदास्त ठेवली जाते. शिक्षणमंत्री दादा भुसे यांचा साधेपणा त्याला अपवाद ठरला. आपण राज्याचे शिक्षणमंत्री असलो तरी मुख्याध्यापकाचे पद हे मानाचे असल्याने त्यांच्या आसनावर बसणे टाळून शिक्षण मंत्र्यांनी मुख्याध्यापकांचा गौरवच केलेला आहे. नागपूर जिल्ह्याच्या दौऱ्यामध्ये दादा भुसे यांनी एका शाळेला भेट दिली. या शाळेच्या भेटीदरम्यान झालेल्या कार्यक्रमामध्ये मुख्याध्यापकाच्या खुर्चीवर न बसता त्यांनी बाजूची खुर्ची ओढली आणि त्यावर बसूनच कामकाज केले. मंत्रिपदाचा बडेजावपणा न दाखवता त्यांनी सामान्याप्रमाणे केलेले वर्तन हा त्यांचा शिक्षकाबद्दल असणारा आदर दाखवणारा आहे. नामदार दादा भुसे यांच्या या कृतीमुळे मुख्याध्यापक पदाचा मान अधिकच वाढल्याचे चर्चले जात आहे. या कृतीतून त्यांनी मुख्याध्यापकांच्या पदाला दिलेला सन्मान हा सध्या सोशल मीडियामध्ये त्यांच्या कौतुकाचा विषय ठरला असला तरी त्यांच्या या कृतीतून प्रशासनाने बोध घेऊन मुख्याध्यापकांचा सन्मान ठेवतील काय, याकडे राज्यातील मुख्याध्यापकांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.